होत असताना या अगोदर आमच्या मनामध्ये ज्या काही शंका होत्या की आम्ही ज्या उमेदवाराला मतदान करतो ते त्या उमेदवाराला जातं की दुसऱ्या उमेदवाराला जातं, या शंकांचं निरसन करण्यासाठी भारत निवडणूक आयोगानं व्हीव्हीपॅट नावाचं एक मशीन बनवलेलं आहे. या मशीनवर आपल्याला आपण ज्या उमेदवाराला मतदान करू, एक ते सोळा क्रमांकापर्यंतच्या ज्याही उमेदवाराला, इच्छित उमेदवाराला आपण मतदान करू, त्या उमेदवाराचा अनुक्रमांक, त्या उमेदवाराचं नाव आणि त्या उमेदवाराचं असलेलं जे चिन्ह असेल, ज्या चिन्हावर तो निवडणूक लढवतोय त्या चिन्हाची प्रिंट या व्हीव्हीपॅट मशीनवर या ठिकाणी तयार होणार आहे. आपण ज्या वेळेला या बॅलेट युनिटवर मतदान करू तर त्या बॅलेट युनिटवर मतदान केल्याच्या नंतर सात सेकंदापर्यंत आपल्याला या व्हीव्हीपॅट मशीनवर एक चिठ्ठी या ठिकाणी दिसणार आहे. ती चिठ्ठी मतदान केल्याच्या नंतर फक्त सात सेकंदापर्यंत दिसणार आहे आणि ती आपण अशा पद्धतीने ज्या वेळेला या बॅलेट युनिट कंट्रोल युनिटवर बटन दाबू, त्या मतदाराला परवानगी देऊ आणि कुठलंही त्या उमेदवारानं मतदान केलं आपण त्या मतदारानं, तर त्यानं केलेल्या उमेदवाराच्या नावाचा अनुक्रमांक, त्याचं पूर्ण नाव आणि त्यानं ज्या चिन्हावर तो निवडणूक लढवतोय ते चिन्ह असं या चिठ्ठीवर प्रिंट होणार आहे.
दबा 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 बस सोडा सोडा
आणि ही चिठ्ठी सात सेकंदापर्यंतच आपल्याला दिसणार आहे. आठव्या सेकंदाला ती आपोआप कट होऊन या कंपार्टमेंटमध्ये ती जमा होणार आहे. हा कंपार्टमेंट मतदानाच्या दिवशी सील असणार आहे, जो की निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांच्या सहीनं आणि शिक्क्यानं तो सील असणार आहे. अशा पद्धतीनं या अगोदर आम्ही मतदान करायचो तर आम्ही ज्या उमेदवाराला मतदान केलं त्याच उमेदवाराला ते मतदान जात आहे का याचा कुठलाही पुरावा आम्हाला दिसत नव्हता आणि मिळत सुद्धा नव्हता. यानंतर या व्हीव्हीपॅट मशीनच्या माध्यमातून आपल्याला आपण ज्या उमेदवाराला मतदान करू त्याच उमेदवाराला ते मतदान गेलं याची खात्री पटण्यासाठी आपल्याला तो पुरावा जो आहे तो या काचेच्या खिडकीमधून सात सेकंदापर्यंत दिसणार आहे. ती चिठ्ठी फक्त दिसणार आहे, ती आपल्या हातामध्ये मिळणार नाही.
नाही
तर अशा पद्धतीनं भारत निवडणूक आयोगानं आपल्या मतदानासाठी जी काही सुलभ प्रक्रिया या ठिकाणी राबवली आहे ती दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी ज्या चिठ्ठीवर जी प्रिंट होणार आहे या मशीनमध्ये कुठल्याही प्रकारची शाई वापरली जात नाही, तर थर्मल हीटिंग प्रोसेसच्या माध्यमातून ही जी चिठ्ठी आहे, हा जो रोल आहे या चिठ्ठीचा बनणारा, हा अशा पद्धतीने यामध्ये लावलेला आहे, तो कोरा असणार आहे. या मशीनमध्ये कुठल्याही शाईची बाटली, शाईचा उपयोग केलेला नाही, तर ही प्रिंट थर्मल हीटिंग प्रोसेसच्या माध्यमातून प्रिंट होणार आहे आणि ती प्रिंट पुढच्या पाच वर्षापर्यंत, म्हणजे आपण ज्या दिवशी मतदान करू त्याच्या पुढे पाच वर्षापर्यंत ती जशीच्या तशी राहणार आहे. त्यावरची शाई कुठल्याही पद्धतीची कमी जास्त किंवा फिकी पडणार नाही. जसं आपण पेट्रोल पंपावर जर कार्ड स्वाईप करून जर पेट्रोल भरलं किंवा डिझेल भरलं तर ती जी चिठ्ठी मिळते ती तीन चार दिवसानंतर ती त्याच्यावरचे आकडे निघून जातात, किंवा मॉलमध्ये आपल्याला जर बिल मिळालं कम्प्युटर बिल तर ते सुद्धा खराब होतं.
खराब होऊन
पण ही चिठ्ठी जी आहे ही पाच वर्षापर्यंत अशीच्या अशी राहणार आहे. तर आपण आता पुढचं एक मतदान करून बघूयात. यांनी सोडून द्या, दोन नंबरचं बटन दाबलेलं आहे, दोन नंबरचा अनुक्रमांक आला, बी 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 आलाय आणि या ठिकाणी ते साईन आलंय. जाणार आहे ज्या दिवशी उमेदवाराचं नाव असणार आहे आणि या चिन्हाच्या जागी तो ज्या चिन्हावर निवडणूक लढवतोय तो उमेदवार, ते निवडणूक चिन्ह त्याचं असणार आहे. आणि
मतदानाचे प्रात्यक्षिक करून जनजागृती मोहीम. सिल्लोड तालुक्यामध्ये शिवना येथे तीस डिसेंबर रोजी मतदानाचे प्रात्यक्षिक करून जनजागृती मोहीम राबवण्यात आली आहे. संभाजीनगर जिल्हाधिकारी व सिल्लोड तहसीलदार यांच्या आदेशाने मतदान जनजागृती राबवण्यात येत आहे. त्यासाठी एक पथक नेमण्यात आले आहे. आपले मतदान उमेदवाराला द्यायचे होते, त्यांना झाले की नाही अशी शंका मतदारांमध्ये मतदान केल्यानंतर निर्माण होते. मात्र आता इलेक्ट्रिक मशीनच्या बाजूला एक नवीन सुविधा वापरली आहे. आपण केलेले मतदान योग्य उमेदवारास कसे केले हे पाहण्यासाठी यावेळी इलेक्ट्रिक मशीनद्वारा शिवना येथे पासष्ट नागरिकांनी मतदान प्रात्यक्षिकावेळी केले. मशीनद्वारा मतदान करताना काळजी घेण्याबाबत पथक प्रमुख एस सी सोनवणे यांनी माहिती दिली. M I Pawar, V C S Y Khelone, S S Parihar, Talathi Vishal Shelkar, जिल्हा परिषद सदस्य गजानन राऊत, पंचायत समिती सदस्य शेख सलीम, ग्रामपंचायत सदस्य मुस्तफा पठाण, उपसरपंच अरुण काळे, रविकिरण भारती, दगडू भागवत आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा वादळ न्यूज शिवना, प्रतिनिधी शेख मुशर्रफ.